समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
मौजे सायाळ, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील नामे शहीद विलास पिराजी मोरताटे यांच्या शहीद स्मारकासाठी सरपंच आणि ग्रामसेवकांना 2019 रोजी ठराव ग्रामपंचायतमध्ये घेऊन 6 वर्ष पूर्ण झाले, तरीही सदरील शहीद स्मारकाची जागा ग्रामपंचायत मालमत्ता क्रमांक लावून देण्यात जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे. टाळाटाळ करणाऱ्या सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याकरिता दिनांक 25 जून 2024 पासून पंचायत समिती कार्यालयासमोर बालाजी तुकाराम ढगे, राहणार सायाळ, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, सामाजिक कार्यकर्ता यांनी शहीद सैनिक विलास पिराजी मोरताटे हे देशासाठी शहीद झाल्यानंतर शहीदाच्या स्मारकासाठी ग्रामपंचायत कार्यालय सायाळ जागा देत नसेल तर शहीदाच्या बलिदानाची अवहेलनाच आहे. संबंधित प्रकरणांकडे लक्ष घालून प्रशासनानं तात्काळ शहीदला न्याय मिळवून द्यावा आणि ग्रामसेवक आणि सरपंचांकडून ग्रामसभा घेऊन ठराव पण घेण्यात आला. दिनांक 13 ऑगस्ट 2019 रोजी हा ठराव पारित केला गेला. जागेची नोंद ग्रामपंचायत मुख्य रजिस्टरला घेतली नाही, त्यामुळे समाजात तीव्र असंतोष निर्माण होत आहे. ग्रामपंचायतनं ठराव घेऊनही त्याची नोंद मुख्य रजिस्टरला ग्रामपंचायतनं 6 वर्षांपासून का केली नाही याची चौकशी करून शहीद स्मारकासाठी जागा देऊन ही शहीदाचा अपमान केल्याप्रकरणी दोषींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी उपोषणकर्ते यांनी केली आहे.
साहेबांचं शहीद स्मारक त्याच ठिकाणी होणार आहे. आम्हाला जो नमुना नंबर 8 दिला आहे 30 बाय 30चा, त्या 30 बाय 30 मध्येच आम्ही त्या जवानाचं स्मारक बनवणार आहोत. आणि मी या माध्यमातून आमच्या लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना आवाहन करत आहे, साहेब, तुम्ही शहीदाच्या परिवारासोबत दिवाळी मनवता एकीकडे आणि एकीकडे शहीदाच्या परिवाराला दिलेल्या जागा तुम्ही उकरून फेकून द्यायला लावता. आम्हाला माहीत नाही, तुम्ही या तालुक्याचे बाप आहात आणि माझ्या शहीदाचा अपमान व्हायला नाही पाहिजे. मी प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना विनंती करत आहे, उद्याला आम्हाला जे 30 बाय 30ची जागा दिली आहे ते तुम्ही प्रशासनाला सूचना करा आणि सूचना करून माझ्या शहीद जवानाची जी जागा स्मारकाची आहे ते आम्हाला जागा देण्यात यावी. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.